पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांचा चोपडी या ठिकाणी Gavbhet_Doura रविवारी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चोपडी या ठिकाणी अनेक लोकांशी, गरीब, कष्टकरी, वंचित, दुर्बल अशा सर्व समाजातील घटकांशी संवाद साधून त्या भागात असणाऱ्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांचा चोपडी या ठिकाणी Gavbhet_Doura आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये प्रामुख्याने चोपडी येथील गणेशनगर शाळा, याचबरोबर बंडगरवाडी, चौगुलेमळा, सिद्धनाथनगर शाळा, याचबरोबर केंगारवस्ती, भीमनगर बौद्ध समाज मंदिर या ठिकाणी, तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी जास्तीत जास्त चोपडी परिसरातील नागरिकांनी आपल्या समस्या सोडवण्यासाठी व त्याचा निपटारा करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची गावभेट दरम्यान दरम्यान भेट घेऊन आपल्या अडीअडचणी दूर कराव्यात असे आवाहन करण्यात आले आहे.